पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पालकची भाजी बनवणार आहोत. या पद्धतीने बनवलेली भाजी अगदी ज्यांना पालकची भाजी आवडत देखील नाही ते देखील नक्कीच भाकरीत चुरून खाणार इतकं तर नक्की. त्यासाठी मी इथे मुठभर पालक स्वच्छ निवडून घेतला, नंतर धुवून घेतला व बारीक चिरून घेतलेला आहे. गॅस आपण चालू करून घेतला आहे. कढई ठेवून कढईमध्ये आपण 1-2 चमचे छोटेसे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण चिरलेला पालक घालून घेऊया. मस्तपैकी आता आपल्याला झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजण्यासाठी आपल्याला पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही व मीठ देखील आपण नंतर टाकणार आहोत, त्यामुळे आता इथे फक्त तेल व भाजी मस्त परतवून घेऊन झाकण ठेवून अगदी 1-2-3 मिनिटांमध्ये आपण ही भाजी मंद गॅसवरती शिजवून घेणार आहोत. तेलामध्ये सर्व बाजूने पालक छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे तो तितकंच पटकन असा शिजला जाईल. पालक कोणतीही हिरवी भाजी म्हणजेच मेथी, पालक, शेपू कोणतीही हिरवी पालेभाज्या असेल तर त्या झाकण ठेवून शिजवाव्या, म्हणजे त्यातील जीवनसत्व उडून जात नाही. व सुरुवातीला हिरव्या पालेभाज्यांमध्ये मीठ टाकायचं नाही, मीठ नंतर शेवटी टाकावं, त्याने भाज्यांचा जो ओरिजिनल रंग आहे डार्क असा हिरवा तो टिकून राहतो. भाजी म्हणजे भाजी पूर्ण झाली तरीही भाजी मात्र हिरवीगार अशी दिसते. आता आपण झाकण ठेवून घेऊया व 1-2-3 मिनटं मस्त वाफ देऊन घेणार आहोत आपण भाजी शिजण्यासाठी. व अगदी मंद गॅसवरच अगदी 2-3 मिनिटात आपली भाजी तुम्ही बघू शकता छान मस्त शिजलेली आहे. भाजी शिजत असताना भाजी खाली करपणार नाही याची काळजी घ्या. वेळोवेळी चेक करून घ्या तुम्ही. भाजी मस्त मिक्स करून घ्या चमच्याने. आता आपली शिजलेली भाजी एका डिशमध्ये काढून घेऊया व याच कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाचा वापर केला तरीही चालेल. तूप छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मी जिरे घालून घेणार आहे व भरपूर असा लसूण बारीक तुकडे करून मस्त परतवून घेणार आहे. लसूण छान परतवून घ्यायचा आहे. लाल असा खरपूस लसूण परतला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो व कांदा आपण परतवून घेणार आहोत. पालक शिजण्यासाठी आपण मीठ घातलेलं नव्हतं, त्यामुळे आता आपण पुढची रेसिपी जी बनवत आहोत ती इथेच आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. कांदा टोमॅटो मस्त परतत असताना त्यातच आपण मीठ घालून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा व या पद्धतीने बनवलेली भाजी नक्कीच तुम्हाला आवडेल. कांदा छान मस्त आता परतवून घेऊया. लसूण छान परतला की आपण कांदा आणि टोमॅटो परतवून घेणार आहोत. कांदा व टोमॅटो छान मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीची चव छान त्याने वाढली जाईल. जितका कांदा आणि टोमॅटो छान परतला जाईल तितकी आपली भाजी चवदार लागणार आहे.
सर्व मिश्रण छान मस्त आपण एकजीव करून घेणार आहोत. छान परतवून घ्यायचं आहे मंद गॅसवर. कांदा टोमॅटो परतत असताना आपल्याला मीठ देखील घालून घ्यायचं आहे. मिठामुळे पटकन कांदा परतला जातो. भाजीसाठी एक वाटण लागणार आहे, ते तयार करून घेऊया. इथे मी मूठभर शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहे व 2 चमचे भाजलेल्या ज्या डाळ्या असतात, म्हणजेच आपण चिवडा करताना वापरतो त्या डाळ्या मी इथे 2 चमचे घालून घेतलेले आहेत. या ठिकाणी अगदी तुम्ही थोडेसे काजू देखील वापरू शकता हे मिश्रण तयार करण्यासाठी. अगदी छोटासा मी आल्याचा तुकडा देखील याच मिश्रणामध्ये टाकून घेणार आहे छान बारीक करण्यासाठी. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून हे मिश्रण अगदी बारीक याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. मिश्रण बारीक करत असताना आपल्याला पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. तुम्ही बघू शकता मस्त अशी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. आपण आता एका बाजूला कांदा व टोमॅटो देखील छान मस्त परतून झालेला आहे. भरपूर प्रमाणात कांदा व टोमॅटो छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये वेळ झालेली आहे मसाले टाकण्याची. मसाल्यांमध्ये मी इथे अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला व चिमूटभर हळद, तसेच चवीनुसार आपण मीठ सुरुवातीलाच टाकलेलं आहे. हे सर्व मसाले टाकून आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. मसाले छान तेलामध्ये परतवून घेणार आहोत. यापेक्षा वेगळे मसाले जर तुम्हाला टाकायचेच असेल तर तुम्ही टाकू शकता. भाजी अगदीच चविष्ट व खमंग असा वास येण्यासाठी अगदीच थोडासा इथे मी हिंग देखील वापरून घेतलेला आहे. सर्व मसाले छान परतवून घ्यायचे आहेत आपल्याला व मसाले छान परतले की त्यामध्ये आपण शिजलेला जो पालक आहे तो इथे घालून घेणार आहोत, कारण आपण पालक शिजताना मिठाचा वापर केलेला नाही. कांदा टोमॅटो छान मसाले सर्व परतले की त्यामध्ये शिजलेला पालक टाकल्यामुळे पालकला देखील छान असा रंग देखील चढतो व जो अळणीपणा त्याचा आहे तो देखील निघून जाणार आहे. त्याला देखील मसाले पालकमध्ये मुरणार आहेत मस्त. तर आपण इथे शिजलेला जो पालक आहे तो देखील यामध्ये घालून घेतलेला आहे. खरंच मैत्रिणींनो, या पद्धतीने तुम्ही कोणतीही हिरवी पालेभाजी बनवा, तुम्हाला खरंच याची टेस्ट देखील आवडेल व खूप जास्त चविष्ट लागते. आणि आपण बऱ्याच वेळा एक एकच गरगट्टा भाजी बनवतो, त्यापेक्षा एकदा वेगळी या पद्धतीने बनवा, तुम्हाला याची चव तर आवडेलच व तुम्ही नेहमी बनवाल. सर्व मस्त मिश्रण आपण मिक्स करून घेतलं की आता यामध्ये आपण तयार केलेलं जे वाटण आहे ते घालून घेणार आहोत. वाटण यामध्ये घालून घेतलं की सर्व मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्यायचं. यामध्ये तुम्हाला भाजीची जितकं वाढवायचे आहे तितकं तुम्ही त्यामध्ये कोमट पाण्याचा वापर करू शकता. तुम्हाला जितकी घट्ट किंवा जितकी पातळ ही भाजी ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं कमी जास्त प्रमाण करू शकता.
हे मिश्रण बनवत असताना तुम्ही शेंगदाण्याऐवजी काजूचा देखील वापर करू शकता किंवा थोडे शेंगदाणे व थोडे काजू ते देखील तुम्ही एकत्र करून घेऊ शकता. परंतु 2 चमचे आपल्याला भाजलेली चणा डाळ मात्र नक्की वापरायची आहे, त्यामुळे आपल्या भाजीची जी चव आहे ती खरंच खूप सुंदर येते. सर्व मिश्रण आता आपण एकत्र करून घेऊया. सुरुवातीला आपली ही भाजी अगदी सफेद रंगाची दिसते, कारण आपण त्यामध्ये शेंगदाणे वापरलेले आहेत. परंतु मसाले छान मस्त परतले गेले. झाकण ठेवून आपल्याला आता ही भाजी अगदी मंद गॅसवर 1-2 मिनिटासाठी छान वाफ देऊन घ्यायची आहे. त्यानंतर मसाल्यांचा रंग या सर्व ग्रेव्हीला छान येणार आहे. तुम्ही बघू शकता मसाल्यांचा रंग खूप सुंदर आलेला आहे. पुन्हा एकदा आपण झाकण ठेवल्यानंतर एक 3-4 मिनिटानंतर आपण तुम्ही बघू शकता भाजी आपली तयार झालेली आहे. भाजीचा रंग देखील किती छान आलेला आहे. ग्रेव्हीला देखील मसाल्यांचा छान असा रंग, खरपूस असा रंग आलेला आहे. आपली पालकची भाजी छान तयार झालेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी एकदा कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने एकदा ही भाजी नक्की बनवून बघा. तुम्ही बघू शकता किती खमंग, अगदी कोणत्याही भाकरीसोबत आपण पोटभर ही भाजी खाऊ शकतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.